पहिली बारी करून परत आलोय पब्लिक समोर फक्त एक जरी बसलेला असला ना तरी मी जशी बारी करायची तशीच करणार पहिल्यांदा बघा आता बुवा काय बोलले की मला राधा नाही म्हणाला मला पुतना म्हणाला अरे राजा आणि खादा म्हणायला तर तो, तो हायस काय तसा राधा म्हणायला हायस काय तू तसा कुठल्या कुठल्या अँगल मला सांगायची राधा आहे आणि मला काय करतो दुसरा सांगतो कृष्णाने कंसाचा वाज केला आणि आम्ही म्हणतो राजा कुठं आहे आणि बाजू मांडतोय कृष्णाची कलगीवाला ना तू चावट पुढचा आणि दुसरा बोलतो गुरुवाचा घंटा य हलव गुरुवाचा घंटा जेव्हा वाचतो तेव्हा देवस पण जागा होतो या भागात पण गुरुवाचा घंटा गुरुवाचा घंटा पण त्याच्यानंतर बघतात बेचाळीस वर्ष बेचाळीस वर्ष मी नुसती घंटा हलवत नव्हतो बेचाळीस वर्षात जेवढ्या मी डिग्र्या घेतल्यात ना तेवढा मेला तुझं वय पण नाही तेवढ्या तुझं वय सुद्धा नाही जेवढ्या आहेत ना, ना। तेवढ्या तर पावसाळे पण खालवला नसतील मला म्हणतो तू पहिला आहे मग तू काय आहे मी ऐक रे आठ ऐक री बाबीची ऐक हा मला म्हणतो पहिला अरे हायच बैल असं जर कोरस वाल्यान बुली केला तुझी अवस्था काय होईल त्याला शेंडा नाही मुदान नुसता बुडा बुडा बुटा टायमिंगचा थोडं हे आहे म्हणून मी लगेच माझं गाणं घेतोय बुआ बोलता हिंदी बोल रहा मधे मधे भी टेंगे टेंगे दूधू देंगे अभी नहीं चलेंगे ऐसा बोल लो हिंदी ना तो बोल लो अरे तुम क्या जानो आज सब हम जानो हम बने तुम बने चल गया अरे फूको न फूको न फूक नारे की थी फूको न फूको न फूक नारे की थी चाला करवाया बोड़ केला

तरी त्या बैलाची सर काय तुम्हाला येणार नाही अजून बारका घेऊ न बाई तुमचा टीव्ही शेजारी न बाई तुमचा टीव्ही आमचा एक कुठेतरी बाबू बसता आमच्या बाबूला पाहू द्या माझ्या बाबूला आतमध्ये घ्या गोट्या बाहेर राहू द्या करू नका म्हणलं खाम करू नका म्हणलं खाम हा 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 का का जोडीला आज मी हंसच वाटतोय अर्थ शिंगा नसलेली पाहिजे काय असते नाही काय हा, हा? माझा बंधू याच्या स्मरणार्थ माझ्या मा बहिणीने बक्षीस दिलं शोभेल का हा शोभेल का हा शोभेल का कावळा हंसाच्या या जोडीला मेला काव काव म्हणतो नाही कोणी जोडीला याच्या जोडीला याच्या तोडीला याच्या पंढरीचा सावळा सावळा हो पंढरीचा सावळा आदर्श सधीला,